पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. साकूर पठार भागामध्ये दिवसाढवळ्या राजरोसपणे अवैध वाळू उपसा होतोय. तर महसूल पथकानं अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो आणि सँडक्रश वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडलाय. वाळू उपशाला बंदी असतानाही संगमनेर तालुक्याचा साकूर पठार भाग त्याला अपवाद ठरतोय. बुधवारी पाच मार्चला दिवसाढवळ्या राजरोसपणे अवैध वाळूची वाहतूक करणारा टेम्पो आणि सँडक्रश वाहतूक करणारा ट्रॅक्टर महसूल पथकानं पकडत घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिलाय. मुळा नदी पात्रामधून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती तलाठी अक्षय ढोकळे यांना मिळाली. तर त्यांना गुप्त खबऱ्यामार्फतही माहिती समजली होती. तेव्हा ते शिंदोडी परिसरामध्ये गेले असता त्यांना अवैध वाळू वाहतूक करताना टेम्पो क्रमांक एम एच शून्य पाच बी डी शेहेचाळीस सदुसष्ट हा आढळून आला. तर चालकाकडे चौकशी केली असता त्याच्याकडे वाळू वाहतुकीचा कुठलाही परवाना नव्हता. त्यामुळे संबंधित टेम्पो घारगाव पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जात असताना धुमाळवाडी या ठिकाणी आले असता ट्रॅक्टर क्रमांक एम एच सतरा ए एस चारशे आठ हा सँडक्रश वाहतूक करताना मिळून आला. हा सँडक्रश वाहतूक करताना मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडेही कुठल्याही प्रकारचा वाहतूक परवाना मिळाला नाही. त्यामुळे ही दोनही वाहनं घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिली गेली आहेत. तर या वाहनांवर दंडात्मक कारवाई होणार असल्याचं आणि यापुढेही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याचं तलाठी अक्षय ढोकळे यांनी सांगितलंय.
मांडवे शिंदोडी नदीपात्रामधून अनधिकृतपणे वाळू वाहतूक आणि उत्खनन होत असल्याचे निदर्शनास आलेले होते. त्या संदर्भामध्ये गोपनीय माहितीच्या आधारावरती आणि तहसीलदार साहेब संगमनेर यांच्या आदेशान्वये आम्ही या परिसरामध्ये धडक कारवाई करण्याचे ठरवलेले होते. त्या अंतर्गत आज कारवाई करून एक पिकअप चारशे सात आणि एक ट्रॅक्टर आम्ही घारगाव पोलीस स्टेशन येथे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. पठार भागामधून मोठ्या प्रमाणावरती वाळू उपसा होत आहे आणि तो थांबवण्यासाठी महसूल विभागाने आमच्या तहसीलदार साहेबांनी यामध्ये पुढाकार घेऊन या ठिकाणची वाळू उपसा बंद होण्यासाठी कडक पावलं उचललेलं आहेत आणि त्या अंतर्गत आम्ही यापुढे देखील कारवाई करत राहणार आहोत.
हा अवैध वाळू वाहतूक करणारा टेम्पो जमील पीर मोहम्मद सय्यद राहणार चिखलठाण, तालुका राहुरी, तसेच सँडक्रश वाहतूक करणारा ट्रॅक्टर हा किसन रभाजी वनवे राहणार हिवरगाव पठार यांचा असल्याचं निष्पन्न झालंय. ही कारवाई तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी अक्षय ढोकळे आणि मदतनीस म्हतू धुळगंड यांनी केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.